नमस्कार मुलांनो, कसे आहात तुम्ही सगळे? तर स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus And Vedic Maths या यूट्यूब चॅनलवर. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण काय बघणार आहोत, तर आपण स्वतःच टेबल कसे बनवू शकतो हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. म्हणजे जेव्हा आपण काय होतं टेबल पाठ करतो त्यावेळेस आपण ते टेबल विसरून जातो, थोडे दिवस आपल्या ते लक्षात असतं आणि नंतर आपण ते टेबल विसरतो. पण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत की आपण स्वतःच टेबल कसे बनवू शकतो. पण यासाठी अट कोणती आहे, तर आपण जे अबॅकसचे फॉर्म्युले आत्तापर्यंत शिकत आलेलो आहोत ते सगळेच्या सगळे फॉर्म्युले तुम्हाला व्यवस्थितपणे त्याची प्रॅक्टिस करायची आहे. जर तुम्ही त्याची प्रॅक्टिस नाही केली तर तुम्हाला टेबल बनवता येणार नाही. हे फिंगर्सवरती किंवा अबॅकस टूलवरती जर तुम्हाला टेबल बनवायचे असतील तर त्यासाठी रिक्वायरमेंट हीच आहे की तुम्हाला फॉर्म्युल्यांची व्यवस्थित प्रॅक्टिस करायची आहे. आत्तापर्यंत जेवढे आपण फॉर्म्युले बघितले की नाही तर सगळ्या फॉर्म्युल्यांची छान प्रॅक्टिस करायची आहे, तरच तुम्हाला ते टेबल बनवता येतील. ठीक आहे, आता टेबल म्हणजे काय असतं की सेम नंबर आपण त्याच्यामध्ये ॲड करत जातो, त्याच नंबरची रिपीटेड ॲडिशन आपण ज्यावेळेस करतो त्यावेळेस त्या नंबरचा टेबल तयार होतो. म्हणजे जर आपल्याला वनचा टेबल करायचा आहे तर आपण त्याच्यामध्ये plus one plus one plus one करत जातो की आपला वनचा टेबल तयार होतो. किंवा कोणत्याही नंबरचा जर आपल्याला टेबल करायचा असेल तर आपण सेम करतो की त्याच्यामध्ये तो नंबर आपल्याला ॲड करायचा असतो. ठीक आहे, आता इथे आपण ॲडिशन मेथडने टेबल बघतोय. ठीक आहे, तर आता बघूया, आता वनचा टेबल करायचा आहे. मग वनच्या टेबलसाठी आपल्याला प्लस वनचे जे आपण दोन फॉर्म्युले बघितले होते, एक स्मॉल फॉर्म्युला आणि एक बिग फॉर्म्युला. स्मॉल फॉर्म्युला बघितला होता आपण plus one is equal to minus four plus five आणि बिग फॉर्म्युला बघितला होता plus one is equal to minus nine plus ten. ठीक आहे, तर चला आता आपण बघूया वनचा. तसा वनचा टेबल सगळ्यांनाच येतो, तो खूप सोपा आहे, पण आता आपण हे फॉर्म्युले वापरून कसे बनवायचे ते आपल्याला बघायचे आहे. ठीक आहे, आता बघा पहिल्यांदा केला आपण सेट झिरो. हां, आता वन वन जा, तो वन आपल्याकडे डायरेक्ट आहे म्हणून वन केला. ठीक आहे, पुन्हा आता वन टू जा करायचं आहे, म्हणजे काय करायचं, या वनमध्ये अजून एक वन म्हणजे प्लस वन करायचा आहे, म्हणजे वन त्यामध्ये ॲड केला, आन्सर आलं टू, वन टू जा टू. आता वन थ्री जा म्हणजे पुन्हा प्लस वन डायरेक्ट आहे तोपर्यंत आपण करतोय. ठीक आहे, ज्यावेळेस आपल्याकडे डायरेक्ट नसतील त्यावेळेस मग फॉर्म्युले वापरायचे. ठीक आहे, आता आन्सर आलं थ्री, वन थ्री जा थ्री. आता वन फोर जा, मग प्लस वन, वन फोर जा फोर. आता वन फाय जा करायचं आहे, म्हणजे ह्या फोरमध्ये आपल्याला प्लस वन करायचं आहे, पण आपल्याकडे तर इथे प्लस वनसाठी फिंगर्स नाही आहे, वन फिंगर नाही आहे, म्हणून मग आपल्याला इथे त्याचा फॉर्म्युला वापरायचा आहे. मग पहिल्यांदा आपण स्मॉल फॉर्म्युला वापरता येतो का काय बघायचा. मग प्लस वनचा आपला स्मॉल फॉर्म्युला आहे मायनस फोर प्लस फाय. हा फॉर्म्युला आपल्याला इथे वापरता आला म्हणून आपण तो फॉर्म्युला वापरला की स्मॉल फॉर्म्युला. आन्सर आहे फाय. मग वन फाय जा फाय. आता वन सिक्स जा, मग प्लस वन करायचं सिक्स, वन सिक्स जा सिक्स, वन सेवन जा प्लस वन, आन्सर सेवन. पुन्हा वन एट जा म्हणजे सेवन प्लस वन, Answer eight. One nine जा, आता एट प्लस वन करायचं आहे, आन्सर नाईन. आता वन टेन जा करायचं आहे. आता ह्या नाईनमध्ये आपल्याला प्लस वन करायचं आहे. मग आता आपल्याकडे वन फिंगर तर डायरेक्ट नाही आहे आणि मग आपण स्मॉल फॉर्म्युला वापरतो. तर स्मॉल फॉर्म्युला काय आहे? मायनस व सॉरी प्लस वनचा मायनस फोर प्लस फाईव्ह. आपण इथे मायनस फोर करू शकतो पण प्लस फाईव्ह नाही करू शकत, कारण तो ऑलरेडीच प्लस आहे. मग अशा वेळेस आपण बिग फॉर्म्युला वापरणार. मग प्लस वनचा बिग फॉर्म्युला आहे मायनस नाईन प्लस टेन. मग आन्सर आलं वन टेनचा टेन. ठीक आहे. आता हे आपण फॉर्म्युले मी तुम्हाला समजून सांगते म्हणून वेळ लागला. ज्यावेळेस तुम्ही फास्टमध्ये कराल ना, ते तुम जेव्हा स्वतःहून कराल तर एकदम खूप फास्टमध्ये अगदी काही सेकंदामध्ये तुमचा टेबल तयार होईल. आपण परत करूया. हे बघा, सेट झिरो. आता मी फक्त प्लस वन प्लस वन करते. वन वन जा वन, वन टू जा टू, वन थ्री जा थ्री, वन फोर जा फोर, वन फाय जा इथे फॉर्म्युला अप्लाय करून आन्सर आलं फाय, वन सिक्स जा सिक्स, वन सेवन जा सेवन, वन एट जा एट, वन नाईन जा नाईन, वन टेन जा फॉर्म्युला अप्लाय केला, आन्सर आलं टेन. बघा किती सेकंदात आलं. हं? आहे की नाही सोपं? आता आपण टूलवरती पण एकदा बघूया की टूलवरती सुद्धा आपण कसा टेबल तयार करू शकतो. आता हे आहे आपलं टूल. ठीक आहे, हे सेट झिरो. आता आपल्याला वनचा टेबल करायचा, मग प्लस वन प्लस वन करत जायचं. वन वन जा वन, वन टू जा टू, वन थ्री जा थ्री, वन फोर जा फोर. आता वन फाय जासाठी इथे formula minus four plus five, one five जा फाय, वन सिक्स जा सिक्स, वन सेवन जा सेवन, वन एट जा एट, वन नाईन जा नाईन आणि वन टेन जासाठी big formula minus nine plus ten. समजलं? अशा प्रकारे तुम्ही टेबल स्वतःहून बनवू शकता. फक्त आपल्याला फॉर्म्युले लक्षात ठेवायचे आहेत की तुम्ही टेबल कोणताही टेबल तुम्ही बनवू शकता, फक्त फॉर्म्युल्यांची प्रॅक्टिस करायची. म्हणजे टेबल पाठ करायची गरजच नाही. जर तुम्हाला टेबल स्वतःहून जर अगदी काही सेकंदात टेबल बनवता येत असेल तर तो पाठ करायची गरजच नाही आहे. ठीक आहे, तर आता पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा टेबल बघणार आहोत. ठीक आहे, तर तोपर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.